श्री स्वामी समर्थ, जय महाराष्ट्र मंडळी, मी काजल. स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती आणि एका नवीन व्हिडिओमध्ये सुद्धा. तर माझ्या पाठीमागचं बॅकग्राऊंड बघून तुम्हाला समजतच असेल की मी आज तुम्हाला कुठे घेऊन आलेले आहे. तर मी आज तुम्हाला अनाज लाईट या शॉपमध्ये घेऊन आलेले आहे, जिथे तुम्हाला सगळ्या प्रकारच्या लाईट्स बघायला भेटणार आहेत. इंडोअर, आउटडोअर, सिलिंग, झुमर्स वगैरे सगळ्या पद्धतीने जे बनवलेल्या लाईट्स आहेत ते तुम्हाला बघायला मिळणार आहेत. खूप सुंदर आणि आकर्षक एकदम लाईट्स आहेत. ज्याच्या प्राइस रेंज ते कशा पद्धतीने डील करतात हे आपण सगळं व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडला तर लाईक, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
Welcome to Ana Lights ma'am. हे सर्व लाईट्स जे आहेत ना, हे तुम्ही ड्रेसिंग टेबलच्या वर लावू शकतात किंवा मिररच्या वर किंवा तुम्ही फ्रेम लावली असेल त्याच्यावर तुम्ही लावू शकतात. ही जी आहे ही एक आहे, हे तुम्ही मोल्डिंग्स मध्ये लावू शकतात. परत हे परत मोल्डिंग मध्ये आले, ही परत तुम्ही मिरर लाईट्सच्या वर लावू शकतात. तुम्ही किड्स लॅम्प म्हणून ऍज ही तुम्ही किड्स बेडरूम मध्ये युज करू शकतात. बाकी सर्व लाईट्स इथे पण आहेत ऑप्शन तुमच्याकडे. बाकी हे परत हे जे लाईट्स आहेत हे सर्व तुम्ही मोल्डिंग्स मध्ये किंवा सोफ्याच्या वरती तिथं तुम्ही लावू शकतात. अगेन परत मोल्डिंग्स मध्ये आपल्याकडे भरपूर ऑप्शन्स आहेत.
इथले खूप सुंदर वाटते ते लाईट्स.
हा, ते प्रीमियम मध्ये जातात मॅम. ते तुम्ही मोल्डिंग्स मध्ये ऍज अ मोल्डिंग लावू शकतात. ह्याच्यामध्ये तुम्हाला 12चा सेट सुद्धा येतो. हा 4चा सेट आहे.
12चा सेट. ओके.
हा.
आणि ह्या ज्या लाईट्स राहतात आपल्या, ह्याची रेंज कुठून चालू होते घ्यायची म्हटलं तर?
स्टार्टिंग रेंज मॅम वॉल लाईटची जी आहे ती 1500 ते 2000 पासून स्टार्टिंग आहे.
ओके, 1500 ते 2000 फक्त.
हो, ही स्टार्टिंग आहे.
ओके.
परत हा किड्स लॅम्प म्हणून आला, तुम्ही किड्स बेडरूम मध्ये लावू शकतात, गॅलरीमध्ये लावू शकतात हा वाला.
वाव.
हे जे सारे आहेत हे मोल्डिंग लॅम्प्स आहेत. Again moulding lamp.
खूप सुंदर आहे. असे पण डिझाईन मिळतात ह्याच्यामध्ये?
हो, ह्याच्यामध्ये तुम्हाला पिकॉक, स्वॅन, बटरफ्लाय त्याच्यामध्ये ऑप्शन्स आहेत.
मध्ये. म्हणजे अच्छा, कस्टमाइज करून भेटेल तुमच्या इकडे सगळ्या गोष्टी?
हो, कस्टमायझेशन तुम्हाला झुमर मध्ये करून मिळून जातील. तुम्हाला किती साईज पाहिजे काय त्याच्या.
आणि ह्याच्यामध्ये डिझाईन वेगळी हवी असेल जर कस्टमरची रिक्वायरमेंट असेल तशी?
आपल्याकडे कॅटलॉग्स आहेत, कॅटलॉग्स आपण शेअर करतो, तुम्ही त्यातनं सिलेक्ट करू शकतात.
ओके. ओके.
कस्टमायझेशन फक्त आपण झुमर मध्ये करतो, करून जातो.
झुमर मध्ये कस्टमायझेशन आहे. ओके. आणि या ज्या लाईट्स आहेत त्या कुठे युज करतो आपण? या ज्या लाईट्स आहेत,
हे पेंडंट लॅम्प्स आहेत.
या ज्या लाईट्स आहेत त्या कुठे युज करतो आपण?
हे पेंडंट लॅम्प्स आहेत, हे तुम्ही हॉलच्या कॉर्नरला युज करू शकतात किंवा बेड साईडला कॉर्नरला तुम्ही परत युज करू शकतात ह्या लाईट्स.
ओके. बाल्कनीमध्ये पण यूज होतो यांचा? मोठी जर असेल.
बाल्कनीचं वेगळे आहेत ते, प्रॉपर तुम्हाला आउटडोअर लाईट्स म्हणून येतात, ते लाईट्स मिळून जातील.
ओके.
जसं की हा आहे आउटडोअर लाईट.
अच्छा.
हा, ह्याच्यामध्ये तुम्हाला वॉलमध्ये पण मिळेल आणि गेट लॅम्प म्हणून असतो तोही मिळेल.
हँगिंग आहे त्याच्यामध्ये.
ओके.
बाकी जे हे सर्व आहेत, हे वर जे लावलेत, हे सगळे तुम्ही दोन फॅनच्या वरती वगैरे लावू शकतात. दोन फॅनच्या मध्ये एक लावू शकतात तुम्ही.
ओके.
हे डायनिंगचे सर्व आहेत, 4 सीटर, 6 सीटर, 8 सीटर्स मध्ये.
हे सगळे डायनिंग एरिया मधलेच आहेत.
हो हो हो, हे सगळे डायनिंग एरियामध्ये तुम्ही लावू शकता.
ओके. आणि ह्याचा रेंज काय आहेत आपल्याकडे स्टार्टिंग?
हे जी रेंज जी आहे ही 7000 पासून स्टार्टिंग आहे.
7000 पासून स्टार्टिंग आहे.
हो, तुमच्या घेण्यावर आहे तुम्ही.
ओके. हे जे आहे ह्याच्यामध्ये जे म्हणजे हे मेटल मध्ये केले की?
हो, मेटल मध्ये, SS मध्ये असतं.
अच्छा.
त्याला आपण रोज गोल्ड इलेक्ट्रो कोटिंग केलेली आहे. हे ग्लास मध्ये, हे प्रोफाईल मध्ये.
ओके.
आणि ह्याच्यामध्ये मेन छान फीचर्स की ह्याच्यामध्ये आपल्याकडे 3 कलर बघायला मिळते. हे बघा, वॉर्म, नॅचरल व्हाईट आणि वॉर्म व्हाईट मध्ये असे 3 कलर आहेत.
अच्छा. ओके.
ते मेन सर्वांमध्ये येतात. आणि हे तुम्ही हॉलमध्ये सेंटरला लावू शकतात. हे वाले हे जे आहेत तुम्ही डुप्लेक्सला लावू शकतात, हॉटेल्समध्ये लावले जातात किंवा तुमचं डबल हाईट बंगलो असेल तर त्यातही तुम्ही हा लावू शकता.
अच्छा. हा जो आहे तो ऑर्डर नुसारच बनवून घ्यावा लागत असेल?
हो, ऑर्डर नुसार तुम्हाला मिळून जाईल.
हा हा हा. ओके. आणि ह्याच्यामध्ये डिझाईन वगैरे?
भरपूर आहेत, कॅटलॉग्स आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला बघायला मिळतील. हे रेक्टँगल्स मध्ये आहेत.
शेप पण वेगवेगळे आहेत पाहिजे.
हो, राऊंड, स्क्वेअर, परत ऑप्टिक फायबर मध्ये कोणाला मॉडर्न डिझाईन पाहिजे असेल तर हे ऑप्टिक फायबर मीन्स ॲक्रॅलिक मध्ये तुम्हाला मिळून जातील.
स्क्वेअर.
क्रिस्टल्स मध्ये आहेत.
आणि कशा रेंज चालू आहे त्याच्या?
10,000 पासून स्टार्टिंग आहे मॅम.
अच्छा, ह्याची 10,000 पासून स्टार्टिंग आहे.
हो,
ओके. आणि हा जो आहे तो हा आपण कुठे लावू शकतो?
हा डबल हाईट मॅम, हा डबल हाईट साठी लावला जातो.
हा डबल हाईट म्हणजे बंगलो वगैरे असेल.
हॉटेलमध्ये, बंगलोज मध्ये तुम्ही लावू शकतात. आता जसे की ह्याची प्राइस आहे 25,000, हा तुम्हाला डिस्काउंट करून एक 17-18 हजारामध्ये हा सेट तुम्हाला मिळून जाईल डिस्काउंट करून.
ओके. डिस्काउंट एवढा होतो? किती पर्सेंट डिस्काउंट आहे आपल्याकडे?
हो, आपल्याकडे डिस्काउंट तुम्हाला 20% डिस्काउंट होऊन जाईल
अच्छा, 20% डिस्काउंट आहे. आणि ह्या ज्या हे आहे हे पण डबल हाईट साठीच आहे.
डबल हाईट साठी. आणि तुम्हाला जर पाहिजे असेल तर आम्ही ह्याच्यामध्ये सिंगल पीस सुद्धा देऊ शकतो.
Single piece.
हो,
ओके. आणि हे कलरफुल जरा बेटर वाटतंय जास्त. हे सिंगल मध्ये आहे की हा पूर्ण हेच आहे?
किड्स बेडरूम मध्ये लावू शकतात, सेट पण घेऊ शकता तुम्ही, सिंगल पीस पण घेऊ शकता.
पूर्ण सेट. ओके. सिंगल पीस घ्यायचं म्हटलं तर कितीला जाईल हा?
हा सिंगल पीस तुम्हाला 2000ला जाणार.
2000ला जाणार.
हो,
ओके.
सिलिंग लाईट सुद्धा आहे. सिलिंग टच लाईट सुद्धा मागतात. हे प्रॉपर सिलिंग टच लाईट्स आहे. इथे पण
सिलिंग लाईट आहे त्या. ओके.
कुठे कुठे यूज करू शकतो या आपण?
अगेन हॉलमध्ये दोन फॅनच्या मध्ये लावतात. कोणाचा सेंटरमध्ये फॅन असतो तो साईडला दोन लावू शकतात. मंदिरमध्ये लाईट्स लावायला आहेत, तिथे आम्ही स्टार्टिंगला लावलेत.
मंदिरमध्ये?
हो, मंदिर लाईट.
त्या वरती ज्या लावलेल्या आहेत त्या मंदिराच्या.
हो, ceiling touch light.
अच्छा, सिलिंग टच आहेत त्या. आणि असे लॅम्प हे?
Table lamp.
Okay, असे पण भेटतील इकडे.
हो, हा वायफाय वाला टेबल लॅम्प आहे.
वायफाय वाला?
हो. तुमचा त्याच्यावर फोन सुद्धा चार्ज होतो.
अच्छा, फोन पण ह्याच्यावर
हो, चार्ज होतो, येस.
ओके, आणि हे जे lights आहेत
आणि बेड लॅम्प साठी वॉल लाईट आहे ॲस्ट्रोनल.
आणि हे जे लॅम्प्स आहेत त्याच्यामध्ये कस्टमायझेशन मध्ये काय काय करता येईल आपल्याला?
कस्टमायझेशन तुम्ही ह्याच्यामध्ये set of 2, set of 3, set of 12.
Okay, आणि हे जे शेप आहे किंवा ह्याचं जे स्ट्रक्चर आहे हे चेंज करू शकतो आपण? राऊंड मध्ये हवे असेल?
No ma'am. नाही, त्याच्यामध्ये माझ्याकडे डिझाईन जसा की हा आहे राऊंड मध्ये, आपण वेगळ्या वेगळ्या भेटतील तुम्हाला.
अच्छा, म्हणजे डिझाईन वेगवेगळे राहतात.
कस्टमायझेशन हे फक्त क्रिस्टल झुमर्स मध्ये होणार.
क्रिस्टल.
इथे आम्ही लावलाय, हे बघा, हा वाला, ह्याला आपण कस्टमायझेशन करू शकतो.
अच्छा, अशा क्रिस्टल झुमर मध्ये कस्टमायझेशन होतं.
हो.
ओके, म्हणजे काय करता येईल याच्यामध्ये कस्टमायझेशन?
साईज तुम्हाला काय पाहिजे तशी, म्हणजे तुम्हाला 8 बाय 10ची पाहिजे, तुम्हाला आहे 4 फूट पाहिजे, 10 फूट पाहिजे, तसं कस्टमायझेशन करून मिळेल.
तशी. आता ह्याच्यामध्ये हे दोन ह्याच्यामध्ये बनवलेलं आहे, दोन लेयर्स आहेत.
लेयर्स आहेत. तुम्हाला ह्याच्यामध्ये पाच लेअर करू शकतात, दोन लेअर करू शकतात, हाईट तुम्ही वाढवू शकतात. हा आम्ही 4 बाय 4चा आम्ही हा लावलाय, तर तुम्ही ह्याच्यामध्ये 10 बाय 10चा पण लावू शकता.
आणि हा जो आहे हा कोणत्या एरियामध्ये यूज?
हा हॉलमध्ये again.
हॉलमध्ये.
इथे जे सर्व लावलेत मॅम आम्ही, हे सगळे हॉलमध्ये आणि डायनिंग मध्ये तुम्ही लावू शकता.
ओके, आणि ह्याच्यामध्ये लाईट्स वगैरे एकच राहतीये?
तीन कलर्स येणार सगळ्यांमध्ये, वॉर्म व्हाईट, नॅचरल व्हाईट आणि कूल व्हाईट, हे तीन कलर्स तुम्हाला त्यात मिळून जातील.
तीन कलर येणार.
आणि आपण 1 इयरची वॉरंटी सुद्धा देतो सर्व लाईट्सवर.
1 इयरची?
वॉरंटी, हो.
ओके, आता जो ट्रेंडिंग आहे, आता जो जास्त चालतोय तो म्हणजे कोणता सेट आहे आपल्याकडे आता?
हा वाला आहे, हा खूप ट्रेंड आहे आता. हे दोन आहेत हे ट्रेंड मध्ये, हा स्क्वेअर वन आणि मोस्टली आता स्मोकी ग्लास भरपूर जातात ते आपल्याकडे. स्मोकी त्याचं खूप छान, त्याच्यामध्ये राऊंड पण आहे, रेक्टँगल आहे, स्क्वेअर शेप तुम्हाला त्याच्यामध्ये मिळून जाते.
असे.
आणि सर्वात प्रीमियम म्हणजे हा आहे आपल्याकडे. ह्याची जी प्राइस आहे, हा 60,000चा आहे. हा तुम्हाला आफ्टर डिस्काउंट 45 ला मिळणार.
खूपच सुंदर आहे हा. ओके, 45 पर्यंत जाईल हा.
हो. हा 4 फीटचा आहे.
खूप सुंदर आहे, खूप छान वाटतं हा. हा आपल्या डायनिंग एरियामध्ये?
डायनिंग मध्ये लावू शकतात किंवा तुम्ही हॉलमध्ये सुद्धा लावू शकतात, तुमचा जर हॉल रेक्टँगल शेपचा असेल तर.
हॉलमध्ये लावू शकतो.
आता हा जो ब्लॅक मध्ये आहे याच्यामध्ये क्रिस्टलचे कलर जर आपल्याला चेंज हवे असतील किंवा मिक्समध्ये.
हो, तुम्हाला ह्याच्यामध्ये येलो क्रिस्टल मिळेल आणि हा जसा की हा स्मोकी क्रिस्टल आहे, तुम्हाला असा येलो कलरचा सुद्धा क्रिस्टल मिळेल आणि क्लिअर क्रिस्टल सुद्धा मिळेल, जसा की हा व्हाईट क्रिस्टल.
हम्म हम्म हम्म. अच्छा, व्हाईट मध्ये पूर्ण.
हा, तसे तुम्हाला क्रिस्टल्स त्याच्यामध्ये तुम्हाला मिळून जातील. ब्लॅक क्रिस्टल.
हा पण खूप सुंदर वाटतो हा जो आहे तो.
त्याच्यात ही तीन कलर आहेत, वॉर्म, नॅचरल, व्हाईट, हे तीन ऑप्शन सर्व लाईट्स मध्ये तुम्हाला मिळून जातील.
हम्म हम्म हम्म. म्हणजे सर्व ह्याच्यामध्ये तीन ऑप्शन राहणार.
हो,
ओके, तीन ऑप्शन प्रत्येक लाईट्स मध्ये राहतातच आहे.
लाईट्स मध्ये आहेत.
हम्म हम्म हम्म.
आउटडोर सेक्शन आहे. हे सगळे वॉलला लावले जातात, 4 वे, 2 वे.
हम्म हम्म हम्म.
जसा की हा 4 वे आहे, हा 2 वे आहे.
हम्म
ह्याच्यामध्ये तुम्हाला ऑप्शन्स आहेत, डिझाईन्स आहेत, तुम्हाला कसे घ्यायचे आहेत. त्यामध्ये वॉलमध्ये तसे तुम्ही लावू शकता.
हम्म.
जसं की हा गेट लॅम्प आहे.
Gate lamp.
हा, परत हे तुम्ही गार्डन्स मध्ये लावू शकतात.
ओके. हम्म हम्म हम्म. ह्याच्यामध्ये लाईट्स लागणार का?
हो, इथे लाईट आहे ह्याचा.
अच्छा, खाली लाईट आहे.
हो, हे गार्डन्स मध्ये लावले जातात.
ओके. हम्म हम्म हम्म.
तुम्हाला ह्याच्यावर 2 इयर्सची वॉरंटी मिळणार आउटडोर्स वर.
ह्याच्यावरती 2 इयर्सची वॉरंटी आहे.
टोटली IP65 आहे.
हम्म. आणि रेंज काय चालू आहे?
तुम्हाला नेम मध्ये पण जर पाहिजे असेल, तुम्हाला जर तुमचा बंगलो तुम्ही केलाय, तुम्हाला बंगलोला लाईट पाहिजे असेल तर तुम्ही असं हे पण करू शकता.
हम्म हम्म हम्म. हम्म.
जसं आम्ही आमचं स्वतःचं ब्रँडिंग केलंय अनहा, तर तुम्ही स्वतःच तुम्ही तिथं नाव सुद्धा करू शकतात.
हम्म. ओके. अच्छा, स्वतःच्या नावामध्ये पण बनवून मिळेल.
तुम्ही लाईट बनवून मिळवू शकतात, त्याला पण तुम्हाला 2 इयर्सची वॉरंटी मिळेल.
हम्म हम्म हम्म. ओके, आणि काय रेंज राहतात आपल्याकडे याच्या?
स्टार्टिंग जसं की आउटडोर हा जसा की 4 वे हा 800 रुपयाला जातो.
हम्म. ओके.
तुम्ही त्याच्यामध्ये अजून प्रीमियम घेतला तर तुम्हाला 2000ला सुद्धा मिळेल.
हम्म हम्म. आणि ह्याच्यामध्ये डिस्काउंट वगैरे राहणार आपल्याला?
हो, डिस्काउंट मॅम सर्व लाईट्सवर तुम्हाला 20% डिस्काउंट मिळून जातो.
20% सगळ्या लाईट्स वरती डिस्काउंट आहे.
हो, सर्व लाईट्सवर.
ओके.
हे स्ट्रेच सिलिंग आहे सर. हे तुम्ही तुमच्या वॉशरूम्स मध्ये किंवा हॉलमध्ये एंट्रन्सला डायनिंग टेबलच्या वर हे तुम्ही बनवू शकतात. तुम्हाला हे 1800 रुपये पर स्क्वेअर फूट जाणार. ह्याच्यामध्ये तुम्हाला इन्क्लुडिंग लेबर, इन्स्टॉलेशन सगळं त्याच्यामध्ये इन्क्लुडिंग आहे. हे 1800 पर स्क्वेअर फूट जातं. तुम्हाला पाहिजे तसा तुम्ही फोटो घेऊ शकतात.
ओके.
आम्ही इथं नेचरचा घेतला आहे, तुम्ही स्वतःचा फोटो सुद्धा करू शकता.
हम्म. ओके.
हो,
म्हणजे आम्ही फोटो देतो, तुम्ही बनवून देता आम्हाला.
बनवून देतात. हो हो,
हम्म हम्म हम्म. आणि सगळ्यांची डिलिव्हरी वगैरे कशी राहणार, झुमर लाईट्स वगैरे घेतला तर त्याची?
डिलेव्हरी ती तुम्हाला बाय ट्रान्सपोर्ट वगैरे होऊन जाईल Within 2-3 days.
ओके, किती दिवसांमध्ये येईल? Okay, ठीक. तर आता आपण ह्या ज्या काही लाईट्स आहेत त्या सगळ्या एक्सप्लोअर केलेल्या आहेत. तुम्हाला त्याच्या प्राइस रेंज वगैरे ते डील कशा पद्धतीने करतात तेही सगळं सांगितलेलं आहे. तर या शॉपला येऊन इथे खरेदी करायची असेल तर या शॉपचा नंबर आणि ऍड्रेस मी डिस्क्रिप्शन मध्येही दिलेला आहे. स्क्रीनवरती यांचा नंबर देत आहे, जे की Wakadमध्ये कसपटे वस्ती मानकर चौकामध्ये हे शॉप आहे. तर इथे येऊन नक्की व्हिजिट करा आणि ज्या काही लाईट्स आहेत त्या खरेदी करा. Thank you.